तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आहे सातवा दिवस. तो दोस्तों नमस्कार, स्वागत है आपका
मैं अमिताभ बच्चन आपका स्वागत करता हूं और शुरू करता हूं।
न्यू blog में, नवीन blog में. हिंदी जमत नाही पण ट्राय करतोय ट्राय करतोय अशी पक्की एकदम प्रॉपर नाही आपली, आपण चुकतो काही कुठं कुठं, मराठी हिंदी मिक्स होऊन जाते. तो आप हमारा व्लॉग देखते हो, लाइक नहीं करते, सब्सक्राइब नहीं करते, शेयर भी नहीं करते, कुछ भी नहीं करते, कमेंट भी नहीं करते, कुछ भी नहीं करते. कशी वाटली हिंदी? एकदम प्रॉपर आहे की नाही? थोडी थोडी ट्राय करतोय कारण की पूर्णपणे येत नाही माझी हिंदी. हे एक नंबरचा म्हणजे सगळ्यात पहिले सगळ्यात पहिले माझ्या चॅनलवर व्हिडिओ पाहून घ्या तुम्ही. भरतच्या शेतात सर्च केलं तरी येऊन जाईल ती आपली हिंदी कशी. आम्हाला काही एक गोष्ट घ्यायला जायची मोबाईल शॉपमध्ये, दाखवतो तुम्हाला.
A few moments later.
न आम्ही एवढं हिंडून आम्हाला जे पाहिजे ते भेटलं नाही, पण हे भेटलं. लय हिंडलो, चार पाच मोबाईल शॉप पाहिल्या, भेटलंच नाही.
काय चालू आहे?
बापरे, हे धक्का मारायचे धक्का मारायचा आहे बाबा. आता आपल्याकडून काय होणार रे? लोटो ते ट्रक केवढं, आम्ही केवढे. मारायचा का लोटू का? नांद करता काय केलं सुरू केलं भाई, तिच्यात ताकद जास्त पिल्लूवरच्या नव्हती. आम्ही ज्या कामासाठी गेलो ते काम झालंच नाही. आम्ही मोबाईल शॉपिंगमध्ये गेलो होतो, आपल्याला एक गोष्ट घ्यायची ब्लॉगिंगसाठी, त्यासाठी गेलो, पण भेटलंच नाही ते. पाच सात दुकान पाहिले तिकडं, दोन तीन किलोमीटर हिंडून आलो तरी काहीच नाही भेटलं. ठीक आहे, रोज आपण रूमवरच पडेल राहतो, आज हिंडलो, काय अडचण नाही. मी मी ट्रायपॉड ऑर्डर केलं होतं बरं का फ्लिपकार्टवर, फ्लिपकार्टवर ऑर्डर केलं होतं आणि फ्लिपकार्टला ॲड्रेस तिकडचा वैजापूरचा, तर तिकडं वैजापूरलाच गेलं. आता तिकडून आणायचं पंचायती. आता मित्राला सांगितलं ते येणार उद्या, तर ते आणन, नाही आणलं तर मग आपल्याला जायचं लय अवघड आहे आता. ट्रायपॉडचा ॲड्रेस तिकडचा पडला. रील शूट करू, रील शूट करायची वरती करू आपण.
ते थोडं मला खाली थोडं काम आहे, दुकानात चाललो मी. दुकानात हे आपली वही कॉन्टॅक्ट लिहिणं पडते बाबा, लिहून ठेवावं लागते, लक्षात राहत नाही. इथे इथे ठेवतो वही. ए ए ओके, पाच मिनिटात खाली आपण. मला खाली दुकानात जायचं होतं, पण आता सोनूचा सोन्याचा फोन आला होता, त्याच्याकडून जाऊन ते म्हणतं लय अर्जंट काम आहे, लय अर्जंट काम आहे, लय मोठा प्रॉब्लेम, लय मोठा प्रॉब्लेम आहे. असा काय मोठा प्रॉ प्रॉब्लेम आहे पाहून आपण काय त्याचं प्रॉब्लेम आला की म्हणतो अरे बाबा लवकर प्रॉब्लेम आला, प्रॉब्लेम आला. काय हुशार माणूस. तिथं रूमवर आल्यावर समोर राहिला साबण घेऊन ये. साल्टी गेली तरी चालेल, रुतबा कमी नाही झाला पाहिजे. अरे उघडलं का? लय लवकर उघडलं. काम बोलवतो, काही कामं धंदे ना, काही काम नव्हतं, काही नाही. त्याचे बुटं दिले फेकून बाहेरून, बाहेर ठेवलं होते ना, मी तुम्हाला दाखव एका व्हिडिओमध्ये दाखवलं पा. त्याचे बुटं इथं फेकेले. कुलदीप अण्णा नेला त्याचा बुटं दिले इथं फेकून.
हम तो छोटे लोग हैं, हम तो सिर्फ वीडियो ही बना सकते हैं।
काही काम नव्हतं, सोन्या रिकाम बोलवलं. मग जे काम होतं ते राहिलं ना, दुकानात काम होतं आपल्याला. चायच्या गावात वरती एवढं ऊन आहे, सावली नाही कुठं हे बा, लय ऊन आहे. या आपली उई खाली ठेवलं होती जशी न तशीच होती, पण नाही घेत. ये कालचे ग्लास, ग्लास आणि वाटी, चकना प्लस दारू. इथं इथं सावलीत बसू थोडं, इथं अभ्यास करू, इथं अभ्यास करू. आईला पहिले ते दहावीपर्यंत एवढा अभ्यास केला तेवढा आता करणं पडू राहिला. पेन आणायचं विसरलो, खाली जावं लागतात डबल. मी एक दोन म्हणजे मी काय लिहिलं ते तुम्हाला सांगतो वाचून.
क्या?
कॉन्टेंट भारी आहे, पण अपने को नहीं बनाना इस पे.
कन्हैया मेरा छोटा भैया, मैं बलराम उसका बड़ा भैया।
आपला मराठी blog आहे तरी मी हिंदी बोलतो, किती हुशार आहे ना. कारण की हिंदीची प्रॅक्टिस करणे जास्त, कारण की हिंदी जमतच नाही, हिंदी बरोबर जमतच नाही. एवढे वेळेस ट्राय केलं तरी जमानाच नाही. एक्झामला करू एडिट, टाकू रील.
लय ट्राय केले. किती कॉन्टेंट माझ्याकडे? एक दोन तीन चार पाच पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा. सतरामधून एकही जमान नाही, म्हणजे काही काही चुकत आहे. शब्द असे प्रॉपर बोलता येत नाही ना, म्हणजे बरोबर बोलता एवढं नाही. ठीक आहे, जो जमला तो आहे, एक जमला, प्रयत्न करत राहायचं. हा पण एक कॉन्टेंट भारी बरं का. कोण येत नाही कोणासाठी, स्वतःमध्ये धमक धमक ठेवा. प्रत्येक गोष्ट स्वतःच्या जीवावर करण्याची. पण ते कसं चुकतंय, जमत नाही, पण आपण ट्राय करूच करूच, जे होईल ते होईल. मी हे मागितलं होतं ट्रायपॉड, तर ते काय झालं, माझा ॲड्रेस वैजापूरचा वैजापूरचा होता. मग तिथला ॲड्रेस होता, मी चेंजच नाही केला, तर मा माझा ट्रायपॉड तिथे गेला होता. आता त्याला सांगितलं, ते आणणार आहे आता तिथून. अरे बापरे, व्हिडिओच्या नादात मग इकडे साडीच वाजली, मला अजून खाली जाऊन आवरायचं आहे. बापा बापा रे. तर मित्रांनो, हा blog इथंच संपतो, इथंच समाप्त करू आपण, कारण की आता आत्ताच रील शूट केली आणि एडिट पण केली, एडिट पण झाली. आता अडीच वाजले, मला खाल खाली जायचं, आवरायचं. तर हा blog तुम्हाला कसा वाटला, आवडला का नाही, कमेंट करून नक्की सांगा. काय आजचा पूर्ण दिवस रील शूट करण्यात, कॉन्टेंट लिहिण्यात, तिकडे बाहेर गेलो ते हे आणायला शॉ मोबाईल शॉपिंगमध्ये तिकडे हिंडण्यात, याच्यातच गेला. हा blog कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, भेटू उद्या. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. टाटा, बाय बाय, भेटू उद्या. जय महाराष्ट्र.